मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत मराठी आणि हिंदी सिनेमासृष्टीत आपले वर्चस्व गाजवणाऱ्या एका महान कलाकाराबद्दल. आपल्या सहज आणि सुंदर अभिनयातून निर्मळ आणि खुसखुशीत विनोदाची प्रेरणा करत नाटकातून तसेच सिनेमातून प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना दोन हजार तेवीस या वर्षाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. अशोक सराफ यांनी आतापर्यंत तीनशेहून अधिक मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये अभिनय केला आहे. पांडू हवालदार, अशी ही बनवाबनवी या चित्रपटांतील त्यांच्या भूमिका प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहेत. अशोक सराफ यांनी दादा कोंडके, सचिन पिळगावकर, लक्ष्मीकांत बेर्डे, महेश कोठारे अशा दिग्गज अभिनेत्यांसोबत काम केले आहे. नमस्कार, मी सायली, प्रज्ञान या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी एक्स या सोशल मीडिया व्यासपीठाच्या माध्यमातून या पुरस्काराची घोषणा केली. पंचवीस लाख रुपये आणि मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाल्यानंतर अनेक मान्यवरांनी अशोक सराफ यांचे अभिनंदन केले आहे. या दरम्यान अशोक सराफ म्हणाले, चाहत्यांचे प्रेम आणि आशीर्वाद यामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकलो. आजपर्यंत अनेक पुरस्कार मिळाले, पण हा महाराष्ट्र भूषण हा मोठा पुरस्कार देऊन माझा सन्मान केला. हा पुरस्कार आतापर्यंत मोठमोठे दिग्दर्शक कलाकारांना मिळाला आहे आणि आता या यादीत माझे नाव समाविष्ट झाले आहे. हा पुरस्कार मी माझ्या सर्व चाहत्यांना समर्पित करीत आहे. त्यांच्या प्रेमामुळेच मला हा पुरस्कार मिळालेला आहे. महाराष्ट्र भूषण हा राज्य सरकारकडून देण्यात येणारा सर्वात मोठा पुरस्कार आहे. हा पुरस्कार आरोग्यसेवा, उद्योग, कला, क्रीडा, पत्रकारिता, लोकप्रशासन, विज्ञान आणि समाजसेवा या क्षेत्रात केलेल्या विशेष योगदानासाठी दिला जातो. एकोणीसशे पंच्याण्णव पासून हा पुरस्कार देण्यास सुरुवात झाली. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समितीने या पुरस्कारासाठी यावर्षी अशोक सराफ यांची निवड केली. अशोक सराफ यांच्या मराठी रंगभूमीवरील अभिनय कारकिर्दीला एकोणीसशे साठच्या उत्तरार्धात सुरुवात झाली. त्यांनी पांडू हवालदार, राम राम गंगाराम, अशी ही बनवाबनवी, धूमधडाका, नवरी मिळे नवऱ्याला, आत्मविश्वास, गंमत जम्मत, आयत्या घरात नागोबा, एक दिवस उनाड, एक डाव धोबी पछाड, शुभमंगल सावधान, आई नंबर वन अशा सुमारे एकशे ऐंशी मराठी चित्रपटातून आपली भूमिका साकारली आहे व स्वतःचे वेगळेच स्थान प्रेक्षकांच्या मनामध्ये निर्माण केले आहे.
त्यांनी गंभीर आणि खलनायिका भूमिका ही मोठ्या ताकदीने साकारल्या आहेत. करण अर्जुन, येस बॉस, बेनाम बादशाह, जोरो का गुलाम, खूबसूरत, कोयला आणि सिंघम यांसारख्या बावन्न हिंदी चित्रपटात देखील त्यांनी आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. त्यांनी अनेक टीव्हीवरील लोकप्रिय का कार्यक्रमांमध्ये काम करून भारतीय टेलिव्हिजनवर ठसा उमटवला आहे. एकोणीसशे ऐंशी दशकाच्या उत्तरार्धात हिट ठरलेल्या ये जो है जिंदगी मधील दिलरुबा तसेच हम पांच मधील भूमिकेसाठी त्यांना विशेषतः लक्षात ठेवले जाते. तसेच त्यांनी अभिनेता लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत एक यशस्वी आणि जाताना आवडणारी अशी कॉमेडी जोडी तयार केली. त्यामुळे अशोक सराफ हे त्यांच्या अष्टपैलुत्वासाठी ओळखले जातात. आपणास नवीन अपडेट देण्यासाठी प्रज्ञान या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.